पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्ह्याच्या वतीने नमो युवा रत्न व नशामुक्त भारत मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन आज सकाळी सात वाजता जिल्हाधि जिल्हा परिषद मैदान येथे करण्यात आले. या उपक्रमाचे नियोजन भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष शिवाभाऊ मुटकुळे यांनी केले. यावेळी हिंगोलीचे विधानसभा आमदार तानाजी मुटकुळे, हिंगोली जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, पोलीस अधीक्षक राव श्रीकृष्ण कोकाटे, जिल्हा परिषद सीईओ अंजली रमेश, डॉक्टर चक्रधर मुंगल, अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली, माजी आमदार रामराव वडकुते, माजी जिल्हाध्यक्ष फुलाजीराव शिंदे, माजी नगराध्यक्ष बाबुरावजी बांगर, हिंगोली जिल्ह्यातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज जिल्हा परिषद मैदान येथे हजारो युवक युवतींनी या उपक्रमात उत्साहाने सहभाग नोंदवला. यावेळी त्यांना प्रशस्ती म्हणून प्रमाणपत्रेही देण्यात आले. या त्यासोबतच व्यसनमुक्त भारत घडवण्याचा संकल्प सुद्धा यावेळी युवा युवकांनी घेतला.
मोदी साहेबांच्या बर्थडे निमित्त आपण कार्यक्रम घेतला होता, काय सांगता?
पंचवीस सप्टेंबर या रोजी आम्ही आज भव्य अशी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आणि या स्पर्धेमध्ये अपेक्षेपेक्षाही जास्त स्पर्धकांनी भाग घेतला. यामध्ये कॉलेजचे विद्यार्थी असतील, अकॅडमीचे विद्यार्थी असतील, अनेक माध्यमिक शाळेतील आठवी, नववी, दहावीचे विद्यार्थी असतील, आमच्या मुली असतील, महिला असतील, यांनी खूप चांगल्या प्रकारे भाग घेतला. खरं तर दोन ऑक्टोबर सत सतरा सप्टेंबर रोजी आदरणीय मोदी साहेबांचा वाढदिवस होता आणि सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांची जयंती असा हा पन सेवा पंधरवाडा म्हणून भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय जनता युवा मोर्चा असेल, महिला मोर्चा असेल, आमच्या अनेक आघाड्या असतील, यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आम्ही घेण्याचं काम केलं आणि त्याचा भाग म्हणून आम्हा भारतीय जनता युवा मोर्चाला मॅरेथॉन स्पर्धेचं या ठिकाणी आम्हाला स्पर्धा दिली आणि चांगल्या प्रकारची स्पर्धा या ठिकाणी झाली. मी आपल्या माध्यमातून सर्व स्पर्धकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे थोडेफार मागं पडले असतील त्यांना सुद्धा या ठिकाणी पुढील काळासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. तर युवा हा आमच्या देशाचं भवितव्य आहे. देशाची पिढी चांगल्या प्रकारे घडली पाहिजेत. जे आमच्या तरुणाच्या अंगात जे सुप्त अवस्थेत असलेले गुण असतात त्या गुणाला कुठेतरी वाव मिळाला पाहिजे. त्यांची शरीरयष्टी चांगल्या प्रकारे घडली पाहिजेत. तो तरुण व्यसनाकडे कुठे न वळता या स्पर्धेमध्ये अशा स्पर्धा जर आपण घेतल्यात निश्चितच तो तरुण सदृढ होईल.